हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर होप तुम्हाला मागचे जे व्हिडिओ टाकले होते ते आवडले असतील आणि भरपूर जणांनी साड्या घरी येऊन घेऊन गेले आणि आरीवर्कचं पण ब्लॉगचा त्या आरीवर्कसाठी पण तिच्या भरपूर सारे ऑर्डर्स आलेत आता. तर अजून तुम्हाला कलेक्शन बघायला भेटेल. तर हा जो व्हिडिओ मी आज काढतोय, तर माझा एक मित्र आहे, तो सिंगापूरवरनं, त्याचा कोणतरी मित्र सिंगापूरला गेला होता. तर त्यांनी ते सिंगापूरवरनं कसलं तरी चॉकलेट आणले जे खाऊ नाही शकत कोणतरी, म्हणजे असं काहीतरी आहे वाटतं. आणि त्यांनी मला एकच दिलं आहे, कारण की ते मी पण ट्राय करणार होतो. तर त्यांनी मला खास ते ते चॉकलेट ह्याच्यासाठी दिलं आहे. तो म्हणला की तुला prank करण्यासाठी होऊ शकतं. तर prank तर नाही म्हणू शकत मी, prank तर ते चॉकलेटवरती कसं prank होणार नाही, पण मी चॅलेंज नक्की करू शकतो. मी ती दीक्षासोबत तिला म्हणजे तिला म्हणणार आहे मी की तू हे चॉकलेट खाऊन दाखव आणि मी तुला एवढे एवढे पैसे देईल. आणि तिने जर ते अख्खं चॉकलेट खाल्लं न काय करता न काय थुकता, तर तिला ते मी जेवढे पैसे ठरवले तेवढे पैसे मी तिला ठरवून देणार. कारण की त्यांनी मला सांगितले हे चॉकलेट म्हणजे असं कोण खाऊ शकत नाही का, डायरेक्ट उलट्या बिलट्या करतं कोणतरी, म्हणजे असं म्हटलंय. कारण की त्यांनी त्याच्या बहिणीला चारलं होतं, तर त्याच्या बहिणीने उलट्या केल्या. तर असं काय होऊ न उलट्या बिलट्या, कारण की ती मग मलाच बडबड करून परत दवाखाना बिवाखान्याला जायला लागेल. तसं काय एवढं हार्ड नसावं, कारण की त्यांनी मला सांगितलंय. तर मी त्यांनी मला एक चॉकलेट दिलंय मला त्यांनी आणून की तू वहिनीला तुझ्या व्हिडिओसाठी नक्कीच तुला हे चांगलं असेल. तर मी आता दीक्षासोबत ते करणार आहे. मी तुम्हाला ते चॉकलेट दाखवतो कसं आहे, थांबा. तर गाईज हे वालं ते चॉकलेट आहे, ह्याचा वास सुद्धा असं कडकडं येतं आहे. मे बी मला असं वाटतं हे ना लिंबूचं वाटतं, याच्यावरती चित्र आहे लिंबूचं, मे बी तुम्हाला दिसतंय का नाही मला नाही माहिती. तर हे वालं चॉकलेट आहे, हे आपण आता मी दीक्षाला देणार आहे खायला. ती खाली गेली, ती आली ना तर मी तिच्यासोबत हे चॅलेंज करणार आहे. होप तुम्हाला व्हिडिओ आवडेल, नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटतंय व्हिडिओ. तर चला बघूया आपण करूया. हम्म
कोणी दिले?
सिंगापूरवरून आणले
कोणी?
मित्रांनी, शैलेशने दिले.
मित्रांनी? मित्रांनी बरं तुम्हाला दिले.
मग काय मैत्रीण देणार का? मित्रांनी दिले.
मित्र तोडून देतात.
हा मित्रांनी दिले, मित्रांनी. मग कोण देणार? मित्रांनी दिले.
मित्रांनी दिलंय का?
हा
मग
खा ना मग.
मी खाऊ?
मग तुलाच तर दिलंय खायला.
आवने आरुषला दिलं नाही आणि मला दिलं तुम्ही.
तिला नाही खायचंय, तिला नाही खायचं, तू खा.
तुला नाही खायचं? मी खायचं.
हम्म
मग तुम्ही पण खावा.
नको मला,
का?
मला नाही खायचंय,
व्हिडिओ का काढताय तुम्ही चॉकलेट दिलाय तर?
असंच काढतोय.
हा.
तुला क्लिअर बोलतो म्हणजे तुझं हे नाही करणार. ते चांगलंच चॉकलेट, म्हणजे असं असं नाही आहे की ते चॉकलेटच आहे, पण तू जर हे चॉकलेट खाल्लं माझ्या खिशात जेवढे पैसे आहेत आत्ता एवढे सगळे एवढे सगळे मी तुला देणार.
हम्म. हम्म.
या चॉकलेट मध्ये काहीतरी गडबड असेल.
गडबडच नाहीये,
मग
पण तो म्हणला मला की हिम्मतवाला माणूस पाहिजे.
हे घाण वास येतो याचा.
घाण नाही, चॉकलेटमधनं थोडी घाण वास येतो. कवरचा प्रॉब्लेम असेल काहीतरी. हम्म?
मी नाही खाणार.
ए पैसे देतो तुला एवढे पैसे, एवढे तू अख्खं चॉकलेट. अहो चॉकलेटच आहे की एकदा. आणि कसं खाणार?
चॉकलेट आहे, वास घ्या की त्याचा.
कसला वास घेऊ, काय वास घेऊ? हा
लय घाण वास येतोय चॉकलेटचा.
बघू बघू
मी नाही खाणार. वास घे ना असं.
तर खा, चल अगं चल. मम्मी बघ खाणार आहे आता.
मी नाही खाणार.
हे केवढे पैसे देतो एवढे, जेवढे तेवढे अख्खे तुला.
नको मला. मी तुम्हाला देते, तुम्ही खाता का?
कोण मी? मी नाही, मी नाही खाणार.
मी तुम्हाला हजार रुपये देते, तुम्ही खाता का?
<laughs> दे पहिले आज माझ्यासारखे दाखव चल पैसे तू.
माझे ऑनलाईन ट्रान्सफर करते मी तुम्हाला.
नाही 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 तू खा, तुझ्यासाठी दिले त्यांनी फक्त.
नाही नाही,
तुझ्या तुझ्यासाठी तुझ्यासाठी दिलेलं आहे फक्त.
तुम्ही खाऊन दाखवा, मी तुम्हाला देते. मला याचा वास बघूनच कसं तरी व्हायला लागलं.
वास काय घ्यायचं का? कवरचा वास येतोय.
मी नाही खाऊ शकत ना पण.
काय खा खा, काय चांगलं. मी खाल्लंय खाली आता एक, मी खाल्लंय मागाशी एक.
नाही नाही
खा खा ना
खाणं म्हणजे उद्या मम्मीला काय पण नको नको, मला कसं तरी,
अगं खा खा ना ग.
मला वासानेच कसं तरी व्हायला लागलं.
अरे वास कशाला घ्यायचं? चॉकलेटचा वास घेते का तू? तुला डायरेक्ट द्यायला पाहिजे, तुला सांगायलाच नव्हतं पाहिजे मी तुला पैसे वगैरे द्यायला. डायरेक्ट खाल्लं असतं तर बरं झालं असतं.
मला तुम्ही खाऊन दाखवा. मी
तू खा, तुझ्यासाठी आणले मी, खाल्लंय खाली मागाशी एक.
नाही खाणार.
खोबरं आहे त्याच्या आतमध्ये, खोबरं
तुझी काय बळजबरी, तू खा.
खा ग, खा ना ग,
कसली आहे ग तू?
खा ना मग.
तुम्ही पण खायचं काय?
हा खातो ना मी, खाली एक खाल्लंय मी.
काय नाही खाल्लं तुम्ही, मला तर वाटतंय.
त्यात का ठेवते? खा डायरेक्ट, चल डायरेक्ट खायचंय.
मी नाही खाऊ वाटत आहे.
अगं खा, वास बीस काय घ्यायचं त्याचा वास? चॉकलेटचा वास कसं तुला माहिती आहे? ह्याच्या चॉकलेटमध्ये डार्क फॅन्साईड म्हणजे डार्क चॉकलेट असतं माहिती आहे? हा मग तसंच आहे मग हे, हे तसंच आहे डार्क चॉकलेट.
त्याचा पण चांगला वास येतो.
हम्म एक दोन तीन साडे माडे तीन.
लय डेंजर आहे.
अगं खा की, एवढं काय चॉकलेटच खातीये, अख्खं खायचंय का नाही मला?
वासाने डेंजर वाटतंय तुम्हाला. काय खाऊन बघा बरं तुम्ही.
तू खा पहिले.
मी आता खाणार थोडं आणि तुम्हाला अक्कच चारणार मी, बघा ना.
<laughs> हा मग हा चांगला असेल तर तू खाणार अख्खं.
नाही खाणार मी, चांगला असो नाही असो, तुम्ही खायचंय.
हम्म हा खा, हा बरं तू खा खा, तू तरी खा आधी, तुझ्यासोबत मी लावलंय चॅलेंज.
मी तुम्हाला हजार रुपये देते.
हो तोंडाला पाणी सुटलंय तिच्या.
हम्म.
काय झालं? चांगलं आहे ना? काय
घाण.
काय गाणे काय गाणे अक्क खा.
छी बाबा, खाऊ तुम्ही आता, एकच तरी होते मला.
हा काय कस तरी होते. खा गावनी, तुला खायचंय का? दे तिला ती. नको उ- तू को बाबा उलटी बिलटी करशील पोरगी.
नाही,
खा अक्क खा. अगं अक्क खा ना.
मला किळस येते.
काय चांगलं तर लागलं ना?
तुम्ही खाऊन बघा,
अगं चांगलंच आहे ना, चांगलं लागलं ना ते सांग पहिले मला.
खाऊन बघा, खाऊन बघा.
अरे नाही माझी इच्छा.
थांब, मला पप्पाला चारायचंय. आ करा, आ करा ना.
अरे हा काय करा, मी खाल्लं तुम्हाला हजार रुपये द्यायच्या.
मला हजार रुपये द्यायचं ठरलंय, तुम्ही मला देणार.
काय कोणाला मग खा ना ते अक्क, मी देतो ना तुला.
खाल्लं की मी अर्ध खाल्लं, अर्ध खाल्लं.
अर्ध ना अक्क खायचंय तू. अक्क खा, अक्क खा.
नाही, मला नाही खायचं ते तुम्ही.
अगं अजून एक आणतो मी माझ्यासाठी, एक माझ्यासाठी ठेवलं, एक माझ्यासाठी ठेवलं एक, ते मी खातो. तू काय अक्क, अगं अक्क खा ना.
नाही, मी तुम्हाला हजार रुपये देते, तुम्ही खा.
<laughs> काय झालं तुझी काहीच रिएक्शन आली नाही.
अहो ग्रीस सारखं घाण वास येतो ह्याचा,
अगं तू अक्क तरी खा.
असं घाण वेगळं
तू एवढा तुकडा खाल्लाय जे कॅडबरी तीच खाल्ले.
टेस्ट पण तशीच लागतीये त्याची.
खा अक्क. अगं खा ना.
तुम्हाला बघा ना दोघांना मी कसं करेन ना, तू लहान आहे म्हणून कळलं का? हा, नाही तर तुला दाखवलंच असतं मी, तू लहान आहे म्हणून. सोड ना,
खा चल खा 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 चल खा. अक्क खा.
डोळ्या नाक बंद करून खायला लागली.
हा खा कसं पण खा. खा की पटकन. अक्क खायचं त्यातलं क्रीम क्रीम खाल्ली हिने आणि मग सांगायला लागले. चावून खा पटापटा. चावून खा अक्क. हा डोळ्यातनं पाणी आलंय. हा उलटी उलटी यो बाबा ये. शी. हे काय ग?
घाण आहे. थू
मला उलट
थू, छी, घाणेरडे.
शीट.
काय झालं?
कसलं घाणा दिलंय शी, किळस आली मला.
शे
घाणेरडच निव्वळ पप्पा.
<laughs> हिला खायचं होतं.
ई मला अजून कस तरी व्हायला लागले त्याच्याने.
मला कस तरी झालं त्याने तुला बघून.
या शी कडू नाहीये, उलटी येईल एखाद्याला असले.
कडू आहे का? कडू आहे का?
शी
हा का?
लय घाणा घाण होत शी. कडू असलेलं बी चाललं असतं मला.
पाणी आहे नाही तर मग काय होते मग?
कडू कडू पण खाल्लं असतं मी, तिखट पण खाल्लं असतं मी. ह्याच्याने किळस येते, असं घाण आहे, असं वेगळंच आहे.
सिंगापूरवरून आणले, शैलेशच्या मित्रांनी दिले कोणत्या तरी.
तुम्हाला चाराय पाहिजे होते.
तू हिने स्टार्टिंगलाच तुला बसलं असतं, पण तू आहे ना अर्ध खाल्लं म्हणून आता स्टार्टिंगला मजा आली असती बघायला. तरी एवढं डेंजर चॉकलेट होतं.
काय नाही,
कसं वाटलं तुला ते चॉकलेट खाऊन?
एक नंबर घाण होत.
हा
शी
शी उलटी बिलटी करायला
कस तरी व्हायला लागलंय मला आता.
शी
काय शी, स्वतः खायचं होतं ना. द्या आता हजार रुपये या.
ठोकलं की खाल्लं कुठं धावा तू?
मग कसं झालं मला जेवण बाहेर यायचं राहिलं होतं फक्त आता.
हा ना.
मग गार पाणी पिऊ वाटायला लागलं मला आता. गार पाणी पण नाही ठेवलं फ्रीज मध्ये, एवढं घाण. हा स्वतः खाल्लं का त्या चॉकलेट?
हम्म मला सांगता सांगितलं होतं लय डेंजर आहे.
हम्म
शिवानी उलटी केली शिवानीने.
मग तुम्ही मला कशाला चारलं?
मग तुझ्यावरतीच करणार ना उलटी नाही.
तुमची इच्छा होती का मी उलटी करावी म्हणून?
मला टेन्शन आलं होतं चारायचं का नाही, काय करायचं.
स्वतः नाही खाल्लं.
शिवा उलटी केली.
हा स्वतः नाही खाल्लं त्या चॉकलेट.
तुला हजार रुपये दिले असते, तू पूर्ण पूर्णच केलं नाही.
मला नको ते हजार रुपये काय. हा मला पाहिजेच आहे पण आता हजार रुपये द्यायचे आता.
<laughs> पूर्ण काय पैसे पैसे कसले द्यायचे?
बघा आता उद्या तुम्हाला घेऊन जाते मी कुठं हजार रुपयाचाच खर्च करते ना.
हा का हा का
हजार रुपये द्यायचे आता ठरलंय ना.
<laughs> खाल्लंच नाही.
आता मी खाल्लं मग उलटी कशी काय झाली मला?
अरे ते गिळायचं होतं ना.
मग उलटी अजून माझ्या पोटातलं बाहेर यायची इच्छा होती का सगळं?
डेंजर होतं ना.
कुठं खाल्लं कुठं उगाच उलटी आली है ना, बिन खाता उलटी आली मला.
तिने पूर्ण नाही केलंय ते, नाही तर मी तुला दिले असते पैसे.
आता मी घेऊ शकते कशा पण पद्धतीने हजार रुपये.
कशा कशा पद्धतीने कसे मला माहिती होतं ते असंच आहे, मला माहिती होतं.
काय नाही
त्या माझ्या मित्राच्या बहिणीने पण उलट्या केल्या होत्या, तर मला आयो
घाणेरडेशी मला आता कस तरी व्हायला लागले, त्याची किळस बसली माझ्या तोंडात आता.
तर गाईज मी म्हटलं होतं एकदम बेकार चॉकलेट आहे, हे सिंगापूरवरून आणलं होतं. तर ही तशी ही रिॲक्शन जे ओरिजिनल आहे तीच दाखवती, जास्त ओव्हर करत नाही, त्यामुळं तिची जी रिॲक्शन होती ती बघायला भेटली असेल तुम्हाला. खूप कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुला कसं वाटलं चॉकलेट?
खरं तर हे त्यांनीच खायला पाहिजे होतं, मला अजून पण असं वाटतंय.
मी वय उलट्या केल्या असते मी, तुला बघूनच मला उलटी येत होती.
मग ही लय घाण चॉकलेट होतं बाबा ते कडू. मी डार्क चॉकलेट खाईल एक टायमिंगला, मी खाल्लंय सुद्धा.
एवढं बेकार होतं?
एवढं घाण होतं.
एकच होतं ते, एकच होतं, नाही तर मी तुझ्यासोबत खाल्लं असतं. एवढं काय त्यात. तू जे पहिले तुकडा खाल्ला ना, तो तुकडा नाही, तो अख्खा अखंड खायला पाहिजे होता, तवा माझ्या होती
कशाला म्हणजे मी लगेच उलटी करायला का? मी लगेच उलटी केली असती.
उलटी कशाला.
शी, मला कसं तरी झालं खरंच.
तर मी तुला हजार रुपये नाही देऊ शकत, तू ते चॅलेंज पूर्ण नाही केलं.
म्हणजे तुम्ही चॅलेंज मला दिलंय आणि वर तोंड करून म्हणताय की मी देऊ नाही शकत, आणि मी उलटी केली.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमची इच्छा काय होती, मी सगळं ते पचवाय पाहिजे होतं का?
मग त्याचे तर पैसे असते.
एवढं घाण.
मग तुझं म्हणणं काय, न काय करता तुला हजार रुपये द्यायचे का?
म्हणजे मी खाल्लं की ते, आणि म्हणता की खाल्लंच नाही म्हणून.
हा का? होय.
म्हणजे तुम्ही चुकीचं हे करताय की चॅलेंज आहे ना, ते चुकीचं चॅलेंज केले तुम्ही. मला पैसे नाही देऊ शकत तर नाही काय. भंगार चॅलेंज होता,
<laughs> काय अरे तू पूर्णच केलं नाही तर कसं द्यायचं तुला पैसे?
भंगार चॅलेंज होता. खाल्लं मी पूर्ण चावून खाल्लं होतं, मी चावून खाल्लं.
कसं खाल्लं? हा
मग ते बाहेर आले, ह्याच्यात माझी चुकी नाहीये.
मग तुझं म्हणणं आहे की तू पूर्ण केलंय का?
हा, तुम्ही तर तो तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता ना मी खाल्लंय.
होय. हा ना? हा ना.
तुम्ही सांगा मी खाल्लंय की नाही, यांना कळलं पाहिजे आहे ना.
<laughs>
हे माझे पैसे,
ऐक ना, ऐक ना, तू नाही पूर्ण केलेलं आहे ते पैसे तिकडे दे.
हे माझे पैसे झाले आता, आणि मी याचं काहीतरी घेऊन येणार आहे आता.
ऐक ना, ए <laughs> हा का? ऐक ना, तू नाही पूर्ण
आता हे वट पौर्णिमा पण आली, ह्याचं काहीतरी मी घेऊन येते.
आंबे आणायला लागते त्यासाठी का?
आंबे बिंबे नाही काय, आंबे बिंबे नसते, साडी घेऊन येते मला चांगली काटापदराची,
आंबे मग काय बोलन आणि काय नाही. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ?
तुमच्यातर्फे साडी.
हा बरं ठीक आहे, जिंकले ना तू, जिंकले ना?
काय वाटतं तुम्हाला?
हा ठीक आहे, घे.
असे मला येतातच फ्री मध्ये, पण मला तुमच्यातर्फे साडी पाहिजे.
हा तर ठीक आहे, ठीक आहे, घे तू साडी तुला घे. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ही काय खरं खरं पैसे जिंकलेले नाहीये, म्हणजे हिने अख्खं खाल्लं असतं तर मी तिला हसत हसत दिलं असतं. तिने खेचून घेतलेत पैसे आणि ती खरं दादा ती परत येणार नाहीये मला पैसे, मला माहिती आहे, मला माहिती आहे ती पैसे परत देणार नाहीये.
काही बोलू नका, काही बोलू नका.
काय काय तुम्ही बघालच, उद्याच बघाल बघा तुम्ही.
मग हे व्हिडिओ मध्ये काय आहे?
काय
म्हणजे मी खाल्लं नाही का?
अगं ते अख्खं पचवाय पाहिजे होतं ना.
पचवायला बरं आहे म्हणजे. ठीक आहे, मी काहीतरी असं घाण करीन ना, मग तुम्हाला कळेल की तुम्ही कसं पचवायचं असं.
हा बरं ठीक आहे, ठीक आहे. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चलो गाईज बाय बाय.